प्रेक्षक नमस्कार आणि तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट. बालाघाटच्या डोंगररांगातल्या एका मोठ्या गावात उभा आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. गावगाड्यातील काय चर्चा या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. ज्यांनी काँग्रेसचा काळ पाहिलाय, ज्यांनी म्हणतात ना खडीचा साल ते पण पाहिलंय, ज्यांनी अनेक वर्ष या राजकारणाकडे पाहिलंय, असे मंडळी आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून गावगाड्यात काय चर्चा आहे त्यांच्या ते विचारून घेणार आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पंढरीचे वारकरी दिसत आहे.
हो, पंढरीचे वारकरी.
पंढरीचे वारकरी गेलते का ना अशात कधी पंढरपूरला?
हो, गेलतो आखाडीला.
गेलते.
हो,
काय सांगाल एकीकडे लोकसभेचं बिगुल वाजलंय, काय परिस्थिती तुमच्या इथे?
वाढलंय ना. पंकजा ताई करणार मतदान, आम्ही कुणाला करणार?
पंकजाताईच.
हो,
तुमचं काय मत आहे, काय वातावरण तुमच्या इकडं?
आम्ही पंकज ताईलाच मतदान करणार.
पंकजाताईच का बरं?
हो, पंकज ताई म्हणजे तिनं ऊसतोड मजुराचं कामं केलेले आहेत.
काय काम केलंय?
काय नाही, वाढ दिली यंदा सुद्धा
किती दिली वाढ?
34%, 34%.
34% वाढ दिली.
पोहोचली का सर्व वाढ?
हो, पोहोचेल ना.
पोहोचली पोहोचली.
पोहोचली.
हो, आणि काँग्रेसच्या काळात एकच होतं.
तुमच्या गावात आहेत का ऊसतोड मजूर?
हो, सगळं ऊसतोडच मजूर आहेत.
बर बर
12 आणि 75% मजूर आहेत. आणि पंकज ताई इतक्या मताने येणार की सरासरी 2 लाखाच्या लीडच्या पुढं, प्रीतम साहेबच्या पक्ष जास्त.
बर बर. अशी चर्चा आहे तिकडं तर पंकजाताईला ही निवडणूक खूप जड आहे म्हणून.
नाही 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 नाही, म्हणत असते, चलत असते.
बर बर, चलत असते.
हो,
बरं, एकीकडे शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सांगतायत स्वतःला शेतकरी पुत्र आहेत म्हणून, त्यांच्याकडे कसं बघतात?
नाही नाही, शेतकरी पुत्र हे बी शेतकरी पुत्रच आहेत, ते बी आहेत आणि हे बी शेतकरी पुत्रच आहेत.
बर, हे बी आहेत.
बजरंग बाप्पा का ओळखच नाही त्या बजरंग बाप्पाची, तर त्यांनी कशावर ओळखायचं?
ओळख नाही.
ओळखच नाही त्यांची कवा तर उठायचं कुणी ताई.
ताई ओळखतात का तुम्हाला?
हो, ताई ओळखतात ना.
हां, ओळखतात तुम्हाला.
काय का?
हो, अहो आमच्या गावात येत्यात जे नाही ते सभा मंडप कुठं काही खूप दिलेले त्यांनी.
बर, खूप दिलंय.
हो, रस्ते.
हो, रस्ते.
एकीकडे असं सांगितलं जातंय की या दोन टर्मला त्यांचं सरकार होतं, त्या कार्य करण्यामध्ये निष्क्रिय ठरवतात लोक त्यांना.
नाही नाही, चुकीचं आहे ते, चुकीचं. कुणी काही म्हणतच असते पण चुकीचं आहे ते.
चुकीचं आहे.
हो,
तुमची कोणाला पसंती असणार आहे मग?
पंकजाताई.
पंकजाताईच. तुमची
पंकजाताई.
संपूर्ण तुम्ही ठरवूनच बसलात, पंकजाताईच का?
नाही नाही, आमच्या ठरवायची काही गरज नाही आम्हाला.
ठरवायची
बर बर बर.
आम्हाला ठरवायची गरज नाही, आम्ही पहिले त्याला आहे.
आमचं मतदानच सोडमुळे बाहेर जात नाही पहिलं.
हा.
हा, उमेदवार एकीकडे शेतकरी पुत्र असे बजरंग बाप्पा सांगतात केचे, पंकजाताई मुंडे या दोन उमेदवार रिंगणात आहेत, अशोक हिंगे आहेत.
पंकज ताई सांगते ते.
तुमची एक मतदार राजा म्हणून कोणाला पसंती आहे? पंकजाताईच. काय नाव आहे तुमचं?
आमचं माझं उत्तम साठे.
एकंदरीतच काय वातावरण असणार आहे तुमचं त्या गावामध्ये?
गावामध्ये 100% वातावरण तेच आहे.
100%?
100%.
एकही बाजूला कुठं नाही?
एकही मतदान बाजूला जाणार नाही.
नाही.
अशा देखील प्रतिक्रिया या बालाघाटच्या डोंगररांगा ज्या आहेत तिथं एक सर्वात मोठं गाव आहे, या गावामध्ये मी उभा आहे आणि त्या गावात काय वातावरण आहे, जे ज्येष्ठ मंडळी आहेत इथं आपल्याला टाळकरी बाबा भेटले सर्व, म्हणजे संपूर्ण आता बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र हा संतांची भूमी आणि तिथं आता या नवीन पिढीला टोप्या ज्या आहेत या आता कमी पाहायला मिळतात.
सोनी.
मात्र या गावात आपण सर्रास टोप्या या ठिकाणी पाहू शकता, या संपूर्ण टोप्या आहेत आणि यांना खूप दिवसाचा काळ यांना पाहिलेला आहे. ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं ते यांना पाहिले, ज्यावेळेस म्हणजे खूप दिवसापासून हे राजकारणाकडं पाहतायत आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणखी आपल्यासोबत काही ज्येष्ठ मंडळी इथं, एकंदरीतच काय सांगाल, कोणाला पसंती असणार आहे तुमची?
मुंडे साहेबाला जे पाहिजे त्यांच्या वारसालाच मतदान पहिल्यापासून बी.
बरं, मुंडे साहेबाच्या वारसामुळं विकास काय आहे? विकास तुमच्या काय कामं झाले का?
काय भरपूर आहेत सगळे,
काय विकासाची काय कामं झाली?
भरपूर झाले, पण काय झाले?
विकासाची दोन टर्मला काय कामं झाली आपल्या गावात?
काय नाही, भरपूर कामं झाली.
काय झाली पण
समजा सुविधा दिलेल्या आहेत त्यांनी आणि पहिल्यापासून ते प्रयत्नशील आहे.
आजचे दिन आले का? हा आले.
आले ना आजच्या दिन आले.
काय आले आजचे दिन?
आजच्या दिन गोरगरिबाला पगार लागल्या.
इकडं सांगतायत की खूपच वा महागाई झाली,
नाही नाही नाही, महागाई काही जाणवली नाही आम्हाला, नाही जाणवली.
जाणवली नाही.
त्या बदल्यात त्यांनी समजी पूर्ण पगार दिलेली.
काही त्या काळामध्ये 3000 रुपये क्विंटल का 2500 रुपये क्विंटल कापूस शिकत होता.
हां.
आजोबा काहीतरी म्हणतायत. हा
3000 रुपये 2500 रुपये क्विंटल कापूस शिकत होता.
बर, सोयाबीनचा दर देखील यांच्या काळात कमी झालाय असं म्हणते चर्चा आहे.
आता 9-8 हजार रुपये 9000, आता 4000 4500 आणि अजून कसा असतो सांगा ना तुम्ही. फक्त खताचे भाव वाढले एवढंच झालं फक्त.
खताचे भाव वाढले, आजचे दिन आलेत म्हणणं आहे तुमचं.
हा, फक्त एवढंच झालं, काय झालं? आजी दीड आले नाहीत, काय झालं?
बर,
हा.
काय सांगाल तुम्ही? माळकरी दिसता इथं, मस्त बसला सकाळी सकाळी, चहा वगैरे झाला का?
हो हो, माळकरी. हो हो, झाला झाला.
हा, कोणाला पसंती असणार आहे तुमची?
आमची पंकजाताई मुंडे.
पंकजाताई.
हो,
काय दुसरं आहे का नाही कोणी गावात दुसरं?
दुसरं काहीच नाही, पंकजाताई.
इथं पण माळकरी आहेत, पंढरपूरचे भक्त आहेत. काय सांगाल, कोणाला पसंती मग
पंकज ताईचे.
तुमचं? पंकजाताईच. एकंदरीतच या ठिकाणी या गावामध्ये खूप मोठं गाव आहे आणि तिथं पंकजाताई मुंडे यांना खूप मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. दुसरे उमेदवार आहेत त्यांचं इथं खातं देखील खोललेलं नाही, हे देखील आता आपण थोड्या आणखी थोड्या वेळाने विचारणार. तरुणांचे काय प्रश्न आहेत, सर्व शेतकरी इथं आहेत, शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत, संपूर्ण एकंदरीतच जाणून घेणार. त्या दोन टर्मला काय विकास झाला आणि काय विकास अपेक्षित होता याचा देखील आपण संपूर्ण जणांकडून विचारून घेणार आहेत. एकंदरीतच काय सांगाल, कुणाला पसंती असणार आहे तुमची? पंकजाताई.
पंकज ताईला सगळं काम, रस्ते, पाणी, सगळे सगळे रस्त्याचं काम झाले, पाणी सगळं त्यांनी सुविधा केल्यात ना, त्याच्यामुळे दुसऱ्याला आम्ही इच्छा ओळखीतच नाही कोण कुठला आहे त्या.
पंकजाताई. काय कामं झाले एकीकडे सांगतात काय कामं नाही, ओळखीत नाहीच.
हा, माहीतच नाही आम्हाला कोण आहे कुठला ते.
बर बर बर.
असं आहे ना.
एक अपंग आजोबा सोबत आहे. आजोबा, काय परिस्थिती राहील वेळेस लोकसभेची, काय परिस्थिती राहील, कोण आहेत उमेदवार?
पंकजाताई मुंडे आणि बजरंग सोनवणे उभे आहेत. तुमचं मत कोणाला असणार आहे? मनात ठेवायचे. काय सांगाल, काय परिस्थिती राहिली यावेळेस?
यावेळेस पंकजा.
पंकजाताई. एकंदरीतच काय सांगाल, काय नाव आहे?
महादेव आडावे.
हा,
माझं नाव महादेव आडावे.
महादेव आडागळे. एकंदरीतच काय सांगाल, आपल्या गावातली काय परिस्थिती राहील आणि तुमची पसंती कुठल्या खासदाराला?
पंकजा ताई.
पंकजाताई. काय नाव आहे आजी?
माझं नाव आहे शेवंता.
शेवंता. बरं, हे लोकसभेचा उमेदवार कोण आहे माहिती आहे का?
नाहीत ना, आपल्याला काय माहिती आहे.
पंकजाताई मुंडे उमेदवार आहे का आणि बजरंग सोनवणे?
आहेत ना, आम्हाला सगळे सारखेच आहेत.
हा, तुमची पसंती कोणाला आहे मग?
आम्हाला ज्याला पसंत पडेल त्याला द्यायचं, त्याला काय.
कोण पसंत आहे, कोण वाटतं विकास करेन बीडचा?
आता आम्हाला काय कळतंय, नाही कळत काय.
कळत नाही. काय सांगाल एकंदरीतच, काय परिस्थिती यावेळेस? चांगली. पंकज त्याला देणार आहे. पंकजाताई मुंडे यांच्या दोन टर्मचा जो कार्यकाळ होता, त्यांच्या भगिनी होत्या, तुम्हाला कसा वाटला?
म्हणजे
दोन टर्मला त्यांचं जे 10 वर्ष सरकार होतं, ते सरकार तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटलं. काय चांगलं वाटलं त्यातला एखादा मुद्दा?
की आमच्या गरिबाची कामं करते.
काय काम केलं तुमचं?
माझं काम इथंच केलं, इथं साक्षात्कार आहे भगवानांना तोंडे साहेब, आमचे सभापती साहेब, मुंडे साहेब खासदार असताना माझं पत्र बदलीचं आणलं होतं.
काय केलं होतं?
बदलीचे पत्र.
बर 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 हा, त्यांना आणलं होतं.
हम्म. हम्म.
या ठिकाणी आणखी गमजेवाले आज सोबत आहेत. काय सांगा एकंदरीत, ऊसतोड मजूर आहेत का गावात?
आहेत आहेत, भरपूर आहे.
आहेत, भरपूर आहेत.
ऊस तोडाला भाव जास्त दिला.
भाव जास्त दिला.
हो.
बरं, गावातील ऊसतोड मजूर जे आहेत ते कोणाच्या पाठीमागे उभा राहतील?
पंकज पंकज 100%.
पंकजाताईच्या. 100%. एकीकडे असं सांगण्यात येतंय की पंकजाताईंची भगिनी ज्या होत्या, दोन टर्मला त्यांचं खास सरकार होतं, त्या निष्क्रिय ठरल्या.
नाही, असं नाही.
मग कसं आहे?
बजरंग बाप्पाचा आणि आमचा काही कुठला संबंधच नाही. त्यांना आम्ही ओळखत सुद्धा नाही. हा, ओळखत नाही.
ओळखत नाही.
पहिल्यापासून आमचा संबंध ताईचाच आहे. त्या कधी कधी बी वेळोकाळी येऊन भेटी घेतात.
पण आता तुमच्या गावात येतात?
हो, येतात.
अशात कधी चक्कर मारली का?
मारले चक्कर. आता 15 दिवस झाले चक्कर चक्कर मार.
बर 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 बर. काय सांगाल, कोणाला पसंती मग?
काय नाही बा, पंकजा ताई.
पंकजाताईच का?
पंकजा ताईच आमची पहिल्यापासून.
पहिल्यापासून
आम्ही कोणाला बाकी त्याला कवा सोडू कोणालाच.
कोणालाच नाही.
इकडे.